झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज झेंडूसाठी पाहायला मिळते. बिजलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. शेवंतीच्या चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापासून आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः 170 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. अष्ट्रची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये अष्ट्रसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापासून देखील आपल्याला अष्ट्रचे दर पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 240 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज गुलछडीसाठी पाहायला मिळतोय. डबल स्टिक गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 130 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 120 रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 150 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. पिंडीचे तसेच ब्लूडीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला पिंडी तसेच ब्लूडीचे दर पाहायला मिळतात.
टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टेटससाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला टेटसचे दर पाहायला मिळतात. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी दरामध्ये मोठे प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. आवक आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी घसरण आज पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर साधारणतः दरामध्ये देखील आपल्याला मोठी घसरण, 5 ते 7 रुपयाची घसरण आज कांद्याच्या दरामध्ये पाहायला मिळते. तर आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला आज कांद्याच्या दरावरती 7 रुपयाने कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण झालेली पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापासून लहान साईजमध्ये दर ही आपल्याला पाहायला मिळतात. तर आवक जास्त आहे, त्याचबरोबर पाहिजे तशी आपल्याला मागणी मार्केटमध्ये नसल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज कांद्यासाठी पाहायला मिळते. तर टॉप क्वालिटीमध्ये 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज कांद्यासाठी पाहायला मिळते. तर बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गुजरात बटाट्याची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर साधारणतः या बटाट्यासाठी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्याची आवक झालेली पाहायला मिळते. तर या बटाट्याला 15 रुपयापर्यंत दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आवक पाहू शकता, गुजरात बटाट्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला गुजरात बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन आग्रा बटाट्याची देखील आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 12 ते 13 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत आग्रा बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. वेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक देखील पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 15 ते 16 रुपयापासून विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर इंदोर बटाट्यांचे दर ही आपल्याला थोडीफार स्थिर असलेली पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 13 रुपयापासून देखील आपल्याला तळेगाव बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला भोगी मालासाठी साधारणतः 7 रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत देखील आपल्याला लहान बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक जे आहे ते थोडीफार स्थिर असताना देखील आपल्याला दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर तळेगाव बटाट्यांसाठी पाहायला मिळते. शिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीची आवक पाहायला मिळते.
काकडीची आवक या ठिकाणी म्हणजे आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर चायना काकडीसाठी देखील आपल्याला 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. थोडेफार दरामध्ये आपल्याला चढउतार कायम पाहायला मिळतोय. आवक कमी जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला दरावरती पाहायला मिळतोय. दोडक्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. चवळीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. बीन्सची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. तोंडल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला तोंडल्याचे दर पाहायला मिळतात. कोहळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोहळीची आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहण्यामध्ये. त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला कोहळ्याच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळतोय. पावट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला पावट्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. राजमाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतोय. शेवग्याची शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात.
कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. वालगेवडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वालगेवडीसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला वालगेवडीचे दर पाहायला मिळतात. सातारा आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला सातारा आल्याचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार वेगवेगळे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील थोडीशी 2 रुपयाची सुधारणा चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. कांदापातची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः दर जाते 6 ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात. मुळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मुळ्यासाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला मुळ्याचे दर पाहायला मिळतात. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 3 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 16 ते 18 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला हिरव्या मिरचीच्या दरावरती पाहायला मिळतो. वाटाण्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती गाड्यांची आवक मार्केटमध्ये वाटाण्याची झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर वाटाण्यासाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला वाटाण्याच्या दरावरती आज पाहायला मिळतोय.
टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार टोमॅटोच्या दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, आवक या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगले टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 15 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः दर जे आहे ते 18 ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. बीटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला बीटाचे दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बरेच दिवसापासून स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरासंदर्भात या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर आज दरामध्ये बरेच दिवसापासून स्थिरता पाहायला मिळते. तर आवक कशी आहे आणि मार्केटमध्ये दर स्थिर राहण्याचं कारण काय आहे?
आवक फार कमी आहे. दराचं स्थिर राहण्याचं कारण म्हणजे बियाणं उपलब्ध नसल्यामुळे कायम बाजार हेच राहिलेले आहेत.
तर दर जे आहे ते साधारणतः 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळते आपल्याला. आज आवक जे आहे ते किती गाड्यांची आवक पाहायला मिळते?
म्हणजे आवक म्हणजे गाड्यांची आवक येतच नाही सध्या. माल कमी असल्यामुळे आवक सध्या 200 ते 300 डागच येतात.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नचे दर जी आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. उत्पादनामध्ये घट झाल्यामुळे त्याचबरोबर बियाणांचा तुटवडा या ठिकाणी आपल्याला शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणावरती करावा लागतोय. त्यामुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला नवीन या ठिकाणी आपल्याला रामफळाची आवक मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. साधारणतः फळ जे आहे ते साधारणतः 300 ते 500 ग्रॅमचे या ठिकाणी आपल्याला एका फळाचे वजन पाहायला मिळते. तर साधारणतः दर जे आहे ते आज काय चालू आहे रामफळाला?
रामफळ 150 रुपये.
150 रुपये. तर कुठून आले तुम्ही?
आळंदी माथवती.
आळंदी माध्यम. या ठिकाणी आपण पाहू शकता, शेतकरी जे आहे ते स्वतः घेऊन आलेले रामफळ पाहायला मिळतात. तर बाजार जे आहे ते आपल्याला साधारणतः 150 रुपये जे आहेत ते सध्या कसे बाजार आहेत, चांगले आहेत का काय असे?
चांगले आहेत.
चांगले आहेत. तर आज या ठिकाणी आपल्याला आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये रामफळाची आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला समाधानकारक पाहायला मिळते. तर आवक जी आहे ते मार्केटमध्ये कशी आहे? थोडीफार कमी असल्यामुळे?
कमी आहे, कमी आहे.
दर जे आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणावरती तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, शेतकरी स्वतः घेऊन आलेल्या रामफळाचे दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तरी हलके माल साधारणतः 110 ते 120 रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये थोडेफार दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत दर रामफळासाठी पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दरामध्ये देखील बरेच दिवसापासून वाढ झालेली पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक कमी झाल्याचा परिणाम पपईच्या दरावरती बरेच दिवसापासून पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः 120 ते 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार अंजीरच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती तेजी पाहायला मिळते. पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः दरामध्ये आपल्याला चढ उतार कायम पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडची साठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. चिक्कूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चिक्कूसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये चिकूची आवक पाहायला मिळते. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारण 45 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 32 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 120 ते 130 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापासून आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आज मोठ्या प्रमाणावरती लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते, तरी देखील आपल्याला दरामध्ये स्थिरता पाहायला मिळते.